तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, पहाटेच्या वाजले तर आता 4. ही मंडळी निघाली बघा, वारकरी निघालं, बॅटरी ही हातात आहे त्या. नाना, झाली आंघोळ फिंगोळ?
आंघोळ फिंगोळ सगळे झाले.
कसं वाटतंय?
आता काय फ्रेश झालं.
पहाट पहाटच पाऊस चालू झालता का नाही रातच?
झालता.
पाल्यावर जावा आवाज यायला लागलाय.
आवाज यायला लागले मला आता कशी
काय खरं नाही गड्या म्हणलं आता.
आंघोळ झाली त्याला सगळं थळ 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 चालायचं.
आंघोळी आणि पहाटे आंघोळीच केल्या आम्ही लवकर उठून.
पहाटे आंघोळ केलेलं फ्रेश राहतंय माणूस.
हा, फ्रेश राहतं. चला, दिंडी आपली आपली नाही वाटते दिंडी.
नाही, आपली नाही, आता आपल्या येतील.
आपली नाही दिंडी. तर अजून अंधार आहे, अजून काय उजडलेलं नाही, त्याच्यामुळे काय दिसणार नाही एवढं तुम्हाला.
ओ झेंडाले दमन घ्या, थोडा अजून दमन घ्या. हा, कारण दिली. एकदम चला, पावलं मोजूच का होईना, काय हरकत नाही इकडं. चला चला दादा, पुढे.
तर आपण निघालो आता फलटणला. आजचा मुक्काम आपला फलटणचा आहे. हळूहळू हळूहळू चालत जायचं. ही गाव मला वाटतं तडवळं गाव आहे इथं.
केशवा माधवा तुझ्या नामात रे गोडवा, केशवा माधवा तुझ्या नामात रे गोडवा, माझी परसावी व्यापना यापना माझी परसावी आपना, माझी परसावी आपना, ऐका ऐका नारायणा, ऐका ऐका नारायणा.
तर आता बसलोय आम्ही विसाव्याला, जरा पाय दुखायला लागलं आणि अजून बरंच चालायचं आहे. आजचा मुक्काम आपला कुठं आहे?
ह्याला फलटणला.
फलटणला. फलटणला मुक्काम आहे, पण ह्या दिंडीचा मुक्काम कुठं आहे ते आपल्याला काय माहित नाही. आपण फलटणच्या आजूबाजूलाच कुठंतरी गाव आहे, त्या गावातच मुक्काम आहे.
फलटणला गावातच आहे. गावात. ज्ञानोबा माऊली.
तर दिंडी उठून उभा राहिली, आता निघायचं. आता विसावा बाद झाला, हलायचं ना आता?
हालायचं आता, निघायचं.
चला, चोपदारांनी शिटी मारली. चला.
चला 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 आजीबाई चला. ज्ञानोबा तुकाराम.
काय काय ठिकाणी वारकऱ्यांची एवढी सेवा करतेत, पायाची मसाज करतेत, तळ पायाला तेल लावून मसाज करतेत, एवढे श्रद्धेनं करतेत ना विचारू नका. पण तेवढी श्रद्धा वारकऱ्यांच्या मनात सुद्धा पाहिजे, कारण की ह्या दिंडीमध्ये हौशी नवशी गवशी अशी सगळे असते ह्याच्यामध्ये.
हा सगळे इथे सगळे.
कुणाला काय गवतंय का, कुणी धंदा करायला आलेला असतं. 2% माणसं फक्त श्रद्धेनं वारी करतेत बघा. काय काय माणसं दिंडीत येतात काय, हा रिकामी नाही, गाड्यात बसतेत आणि गाड्यांबरोबर जातात, चालत जात नाहीत.
नुसते काय चालतं. चालण्याचं स्टॅमिना असला तरी
त्यांना मला एकच विनंती आहे, तुम्हाला गाडीत बसून जर का पंढरपूरला जायचं असेल तर इष्टीने सरळ जाऊन एका दिवसात माघारी येत आहे. 15-15 दिवस तुम्ही वारीत थांबायची गरज नाही. काय म्हणायचं, हा गाडीत बसायचं, पुढं जायचं, तिथं ठेप्याला उतरायचं, परत दुसऱ्या दिवशी गाडीत बसायचं, ठेप्याला उतरायचं, काय उपयोग नाही अशाने.
आनंद भेटणार नाही ना असं चाल. हा
ते नाही आले तरी चालतील. डायरेक्ट पंढरपूरला जायचं, पाया पडायचं देवाच्या, नाही यायचं. आता इथं मला वाटतं जेवणाचा वाटप चालू आहे का की बहुतेक.
लाडू
काही ठिकाणी गोळ्या वाटतात, औषधं वाटतात.
राजगिरी लाडू.
हा, इथं नाश्त्याची सोय आहे, नाश्ता वाटायला चालू आहे इथं. एवढं नियोजन करतात वारकऱ्यांसाठी की लय कौतुकास्पद आहे, जबरदस्त. आता इथं एक रांग चालू झाली आहे. रांग लय लांब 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 असतं त्या. पुढं गेल्यावर कळतं की आपल्याला काय वाटप चालू आहे. काय काय जण काहीतरी मिळेल ह्याच्या आशेने रांगेत घुसते ती, आणि पुढं गेल्यावर त्यांना कळतं की आपले दोघं नाही, मग तिथनं परत बाजूला निघते ती. आता बघा इथं काय वाटप चालू आहे, तुम्हाला दाखवतो मी. इथं पाणी बॉटल वाटप चालू आहे, पाण्याची बाटल्या, राजगिऱ्याचे लाडू, हे असं वाटप श्रद्धेने करतात. कुणातर्फे चालू आहे वाटप हे?
R&D engineers Pune.
बर, ठीक आहे. बरं, काय या रांगेत हो? हा,
लाडू वाटत
रांगेत थांबलाय, पण काय मिळतंय याच्यात?
त्यांनाही माहिती नाही हो.
नाही का?
रांग लागली म्हणून उभं राहिले.
बर बर बर.
काय हे घ्यावे तर रिकाटिंग भरून काय.
हा, तीच की विचारतोय तुम्हाला.
लाडू वाटत
तर आम्ही थांबलो इथं लाईनीमध्ये, आम्ही थांबलोय गुलाबजाम खायला बरं का, पण आता काय भेटतंय कुणास ठाऊक आम्हाला. एक रांग गुलाबजामचे आहे, एक राजगिऱ्याचा लाडू उपवासाचा आहे.
आणि एका रांग राजगिरी लाडू उपासाचा
काय काय मिळालं आता? गुलाबजाम मिळलं तर सोन्याहून पिवळं, नाही मिळालं तर मग त्याच्याहून पिवळं अजून सोन्यावर. <laughs> ओ माऊली, काय आहे रांगेत, काय वाटप चालू आहे?
साबुदाणा वडा, जामून, बिसलरी बाटली, चहा आणि गोळ्या.
ओके ओके, धन्यवाद. तर आपल्याला साबुदाणा वडा आणि गुलाबजाम भेटलेला इथं, आणि आम्ही खायला लागलोय आता. आता गुलाबजाम खाल्लं आम्ही, गुलाबजाम मस्तपैकी खाल्लं. एक साबुदाणा वडा होता ते बी खाल्ला. बसलो आता निवांत जरा. दिंडी आता इथं उभा राहिली, म्हणजे ठेपा घेतलाय दिंडीनं. सारखं सारखं ठेपा घ्यावं लागतं ना, पाय दुखतात. होय,
बरोबर आहे, पाहिजे
लय पाय दुखतात.
मग काय तर कसं वाटतंय माऊली तुम्हाला दिंडी देऊन?
एकदम योग्य वाटतंय.
बर बर. आता कितवी वारी आहे तुमची?
सातवी.
सातवी वारी आहे का? बर बर बर. कसा आनंद मिळतोय मनाला? काय तुमचा एखादा अनुभव कसं वाटतंय, म्हणजे काय कधीपासून तुम्हाला गोडी लागली?
एकदम आनंद. माझ्या मुलांनीच माझ्या अगोदर 2 वर्षापूर्वी मला वाटतं 18ला किंवा 14ला किंवा 15ला त्याने वारी केली आणि नंतर मी 2 वर्षांनी त्याच्या पाठीमागणं चालू केली.
वारी केलेली. बर,
ते 7 वाऱ्या माझ्या पूर्ण झाल्या.
चालू केलं, पूर्ण झालं.
पण काय नाही, एकदम आनंद वाटतो. घरचं ध्यान होत नाही,
काय नाही,
काय नाही, वारी बघ ना एकदम राहत
काय नाही. वारीच्या ह्याच्यात कशाचं ध्यान होत.
हा
आम्ही माझ्याकडे मोबाईल नाही तर मी फोन लावीत नाही 2-2 दिवस.
फोन लावत नाही, काय
हा, घरच्याची काळजी काय, घरचं बी काय आपल्याला टेन्शन नाही.
ध्यान सुद्धा होत नाही.
खरंय. ओ नाना, नाना, ओ नाना, ना ना, अहो गुलाबजाम खाल्लं का नाही तर?
गुलाबजाम करायचं
किती वेळा खाल्लं?
दोन वर.
अयो नानाने 5 वेळा रांगेत थांबून 10 गुलाबजाम खाल्लं नानाने.
जाऊ जाऊ रांग. दोन गुलाबजाम एक ही मिळते.
हा गुलाबजाम नानाला दे आणि वडा तुला घे.
आम्ही खातो एक एक.
थोडा मग शेवट
सगळं सगळं दाखवायचं बा. हा पीळ जमतंय का? हा थोडीशी हवा अजून गेली पाहिजे. हा जमला, आता जमलं, आता जमलं. आता तोपच उडणार, तोप. हा थोडा हट, वर गेला आकाशात. आज आपल्याला जवळजवळ 20-22 किलोमीटर चालायचं आहे. त्यातलं आपण आता किती किलोमीटर चालू आता?
10 किलोमीटर झाले, अजून 13 किलोमीटर राहिले अजून.
अजून हा म्हणजे 10 किलोमीटर झाले, अजून 10 किलोमीटर वगैरे हा 20 किलोमीटर आहे आजचं.
10 आहे, 10 आहे.
तर काय नाही, एकदम आरामात व्यवस्थित चालू आहे, काय अडचण नाही. चालले म्हणजे वाटाणा आता पायांना सराव झाला, पाय मजबूत झाला आता. आता काय वाटा.
ट्रॅक्टरमध्ये रस्ता द्या, ट्रॅक्टरला रस्ता द्या. सोहळा डाव्या हाताने घ्या. रस्ता ओलांडताना मागे पुढे पहा, रस्ता ओलांडताना मागे पुढे पहा.
ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचा तंबू. तर आपण आलो आता वडजळ गावामध्ये. वडजळ, वडजळ असंच काहीतरी नाव आहे गावाचं. नाना, अहो दबडे बापू कुठं आहेत?
लबडे बापू.
काय माहित नाही हो.
हा.
कुठे गेलं ते?
ते तुम्हाला विचारतो कुठं आहे तर दिसना ते.
काय दिसलं का गमावलं?
निघल्यापासून ती पुढं होती, आपण माग होतो.
होय का? आला बापू, चुकलं काय गेला का?
अवघड आहे गडे.
हा.
अवघड आहे.
दोघं जण होते जोड.
ठीक आहे.
तिघ जण.
तिघ तिघ जण कोण?
गोंगाळे.
हा, बापू.
आणि कोण होतं?
होय आणि
ते ना हे असतील ना ना होतं काय
गेम कर.
बहुतेक तिथं कसं होतं, एकदा थोडं मागं पुढं झालं की लय अंतर नाही, जवळच असते ती पण दिसत नाही ती. आणि एकदा चुकलं की चुकलं. पण ठेपावर येणं लय महत्वाचं आहे. आणि ठेपा माहीत नाही, नवीन असतं माणूस, दिंडीचं मुक्काम कुठं आहे माहीत नसतं, त्यामुळं अशीच अडचण होते आणि माणसं चुकते तीच. का हो बाबू आपलं ना ना
चुकते रे हो. म्हणून आपण
फोन फोन फिन आलता का बापूचा?
नाही नाही नाही.
नाही ना. आपण आलो आता फरांदवाडी. फरांदवाडी इकडच्या उजव्या हाताला आहे. मुक्काम अजून लांब आहे आपला. चालतोय चालतोय चालतोय, आपल्याबरोबर सगळी चालते ते. बापू कुणीकडे चुकला होता हो?
चुकलं तर काय झालं?
मग काय झालं?
हा, मग चुकलो होतो.
किती वेळा फोन केला, तुमचा आवाज बी येणार, रेंज नसल्यामुळं काय नाही.
नाही, तुम्हाला विचारलं पुढं आहे का माग आहे.
आहे का आता? तुम्हाला माहित नाही कुठं आहे म्हणल्यावर तुम्ही चुकलाच होता की.
चुकलं होतं.
हा, हे का नाही का हो ना ना?
हा, चुकलं होतं.
चुकलं होतं का नाही?
मग
असं कुठं बी येडवणी बारक्या लेकरावणी फिरत जाऊ नका. नाना कसं हसते ते. शिव नाना कुठे गेलं?
काय ते पोराची
कुठे गेले ते? तर दिंडी थांबली इथं विसाव्याला. परत अजून एकदा पाय दुखतात. 2-4 2-4 किलोमीटर चाललं की थांबावं लागतंय, त्यावर ठेपाच होत नाही तवर पाय दुखतात ते पाय. तुमचं दुखतंय का नाही पाय? आहे ना. ऊन जरा लागायला लागले, चांगलंच चपकायला लागले. रात्री बरोबर मला 2 वाजता जाग आली. जाग यायचं कारण म्हणजे काय झालं, कुणाला तरी खोकला लागला रातचंच, आणि ते खोकला एवढा लागला परत मला झोपच लागली नाही. 2 वाजता उठलो, तसं डोळं झाकून पडलो होतो, पण परत काय झोपच लागली नाही मला. आणि आता डोळं कच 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 करायला लागले, तर झोप लागली आता लय. तर ठेपा बी लांब आहे अजून, बघू आता काय होतं. ते असं झाड पाहिजे बघा मस्तपैकी, त्या झाडाखाली बसायचं निवांत. दिंडी असं झाड बघून काल थांबले होते, आज काय नाही.
भगवते राम कृष्ण वासुदेवा. ओम नमो भगवते राम कृष्ण वासुदेवा. जप तपानोष्ठान व्यर्थ कासया करणे, मन दैवता धरणे, आसन ज्ञान मुद्रा ध्यान लगे वारसी मरणे, वदता होय पात करणे. ओम नमो भगवते राम कृष्ण वासुदेवा. ओम नमो.
तर आता आपण फलटणमध्ये आलोय. आता फलटणमध्ये मुक्काम कुठं आहे आता बघू आधी. इथून पुढं किती लांब आहे मुक्काम काय माहिती. आता परत फलटणमध्ये पोलिसांची लय आपदा उठली. पुढं पुढं चला, पुढं चला. वडापावला गर्दी बघा किती पडली. ना ना खाल्ला का वडापाव? वडा भजी आपलं पावन भजी होतं.
3 भजे दिलं मोठं मोठं एक वडा.
बरं वाटलं का?
काय खाऊ वाटत नाही काय.
पण आता काही इलाज नाही, काही समोर दिसेल ते खावं लागतंय. जी खाईल त्याचं पाणी होतंय का ना.
काय करायचं अजून किती लांब आहे?
आता चलत राहायचं नुसतं, आपल्याला काय ठेप माहित नाही तर त्याच्यामुळे चलत राहायचं.
मग काय,
तर मंडळी आपला ठेपा आला. आजचा मुक्काम जे आहे आपला ते आला इथं. इथं टेम्पो येऊन उभा राहिलेला आहे इथं. कुमार पंडित गाडीत बसलेला आहे इथं. बल्ब पण हिन लावलाय. ठीक आहे, मंडळी बसली सगळी. का बापू बापू आज थोडक्यात चुकला होता बरं का तुम्ही?
नाही का होतो येणार केव्हा बोलतोय काहीतरी.
आता काय करा बापू, चुकलो होतं.
चुकलो कुठं आहे?
हा
बापू नाही तो ती नाही चुकत.
काय असं चुकत नाही तर.
मी त्याला फोन केला, तुम्ही कुठं आहे? ते म्हणला लिंबुरीच्या ब्रिजवर आहे. आम्ही म्हणलं त्या माऊली सव्याला थांबतो, त्याच्या पुढं आहे. आणि मग चुकला ना म्हणतोय.
तुम्हाला ही माहित होता का मग ठेपा?
कोणचा शिक्षा पण होता माहीत.
ही ठेपा माहित होता का? हा मग जर दिंडी जर चुकली असतं तुम्ही
हा मग सावता होत ही होता की शिवा होता की बोंगाळीचा काय.
काय माहित आहे त्यांना आणि काय.
काय फोनवर आला असता, माझा नंबर आहे त्याकडे.
हा
हा मग जमलं असतं.
त्याला फोन केला की मी,
लांब लांबचा टप्पा आहे, समजत नाही, समजत नाही.
त्याला मी फोन केला ह्याला, तर ही म्हणला तिथं गहाण आहे म्हणतोय महाराज, आता एकदम या छेप्याला.
हा हा बर चला, पोचलाव जाग्याला, बरं झालं.
हा
कटाळ्या बाया, कटाळा आला का नाही? कटाळा आला ना? ऊन आज ऊन लय होतं का हो? लय कटाळा आला. तर मंडळी आता आलोय तर बसलोय, सगळेजण झोपले ते. आणि तोंड तोंड आमची बघा कशी झाली ते नुसती सगळ्याची तोंड. ना ना, कुठं आहे आपण आता?
फलटण, फलटण.
कुठं आहे नेमकं? विमानतळावर. हा, ही विमानतळ आहे बरं का.
एअरपोर्टच्या पाठीमागच्या बाजूला झोपलो इकडे. इथं आता कटाळून आले ते म्हणून विमानतळाच्या मागं झोपायचं.
हा. ती सगळे का सगळी मंडळी इकडं अशी झोपलेली आहे ती. दुकान जाम, दुकान पॅक झालं, दुकानाकडे जायला जागाच नाही.
मेडिकलच्या समोरच झोपले ते.
हा. कटाळून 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 पडली सगळी गार. हा, पहाट 5 वाजता चालू केलं असेल चालायचं आपण.
कसलं पाच?
नाही.
4 वाजता नाही मिळत, 4 वाजता.
हा.
4 वाजल्यापासून चालू होतं.
चालू आहे हा.